तरी देखील आपल्या समोरचा व्यक्ती ते आपल्याला करण्यास भाग पाडत असतो. त्याला कारणीभूत परिस्थिती म्हणजे त्यांनी आपल्यावरती केलेली केस. मग ती केस दिवाणी स्वरूपाची असो किंवा फौजदारी स्वरूपाची. दिवाणी केसेसमध्ये समन्स किंवा नोटीसची बजावणी ही बेलिफमार्फत होते आणि फौजदारी केसेसमध्ये समन्स किंवा नोटीसची बजावणी ही पोलिसांमार्फत होत असते. आता दिवाणी स्वरूपामध्ये जर समजा बेलिफ आपल्याकडे एखाद्या केसची नोटीस घेऊन आला आणि ती नोटीस घेऊन आल्यानंतर आपण जर घरी नसेल, परगावी असेल, तर बेलिफ त्यामध्ये त्या रिपोर्टमध्ये तसं रिपोर्ट देत असतो की मी त्या व्यक्तीला नोटीस बजावणी करायला गेलो असता तो व्यक्ती बाहेरगावी गेल्याचे समजले किंवा तो आढळून आला नाही. असं जर रिपोर्ट बेलिफने कोर्टामध्ये दिला तर तुम्हाला कोर्ट फेर नोटीस काढून पुन्हा बजावणी करायला सांगतं. परंतु जर समजा तुम्ही घरी असाल आणि बेलिफ तुमच्या दारात आला आणि तुम्हाला नोटीस द्यायला लागला तर तुम्ही घाबरून किंवा इतर कारणास्तव जर तुम्ही ती नोटीस घेण्यास नकार दिला तर बेलिफ त्याच्या रिपोर्टमध्ये असं लिहितो की मी त्याला नोटीस बजावणी करायला गेलो असता त्या व्यक्तीने नोटीस घेण्यास नकार दिला किंवा समन्स घेण्यास.